नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
जलशुद्धीकरण आज काय बोलणार आपण?
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने फडणवीस साहेबांनी जाहीर केलं होतं की फक्त बॅनर, पेपरमध्ये जाहिराती, टीव्हीवर जाहिराती या बिलकुल न करता सामाजिक विविध उपक्रम राबवावेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी रक्तदान शिबिराचं भव्य आयोजन करायला सांगितलं. आज महाराष्ट्रातल्या सगळ्या मंडलांमध्ये, कल्याण पश्चिममध्ये देखील 5च्या 5 मंडलांमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज स्वच्छता अभियान कल्याण पश्चिम विधानसभेतील प्रत्येक सोसायटीमध्ये मोफत टाकी, अंडरग्राऊंड टाकी, टेरेसची टाकी ही स्वच्छ करून शुद्ध पाणी कसं मिळेल सोसायटीतल्या लोकांना, याचा उपक्रमचा शुभारंभ आज झालेला आहे. तसेच या पावसाच्या काळामध्ये अनेक साथीचे रोग असतात, त्याला प्रतिबंध म्हणून, त्याला उपाय म्हणून प्रत्येक सोसायटीमध्ये स्वच्छता अभियान, धुराची फवारणी, जंतुनाशक फवारणी आणि स्वच्छता पूर्ण सोसायटीतली अशा प्रकारचा एक उपक्रम कल्याण पश्चिममध्ये आज शुभारंभ झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी यांनी याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. परिसरातील सर्व नागरिकांनी, सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरींनी आज शुभारंभ आमच्या आनंदी गणेश ही दत्ताळीतली पोस्टाच्या गल्लीतली आमची सोसायटी, या सोसायटीचे पदाधिकारी विवेक ओझे आणि बडगुजर यांच्या सहकार्याने यांच्या सोसायटीमध्ये आज हा उपक्रमाचा शुभारंभ झालेला आहे. कल्याण पश्चिममधील सर्वच्या सर्व सोसायट्यांमध्ये हा उपक्रम आम्ही राबवणार आहोत.